Hi everyone, welcome back to the channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप मस्त आणि मजेत असाल. अ, हा जो ब्लॉग आहे हा दोन दिवसांचा आहे. सोमवार आणि मंगळवार मी शूट करते आणि मंगळवारीच तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर हे सोमवारी सकाळचं शूटिंग मी करून ठेवलेलं होतं. गणपतीचं जे डेकोरेशन आहे ते आम्ही आता इथे करतो आहे. लास्ट इयर गणपतीचं डेकोरेशन जे होतं ते तुम्ही देवी वगैरे बघितली होती ना, ते सगळं आम्ही केलं होतं. अ, जर माझ्याकडे ना लास्ट इयरचा कुठला फोटो मला मिळाला तर मी इकडे साईडला लावते, अ, तुम्हाला लक्षात येईल. खूप मोठं आणि खूप छान केलं होतं आम्ही, पण त्याच्यासाठी जवळजवळ ना अ, सहा ते सात दिवस कंटिन्युअस आम्ही त्याच्यासाठी काम करत होतो. झोप बिलकुल नाही. मी तरी दोन तीन तास अशी झोपायचे रात्री, पण अभिषेक शेवटचे तीन दिवस एक एक तासही झोपला नव्हता. त्यामुळे यावर्षी मी ठरवलेलं की आउटसोर्स करायचं, म्हणजे बाहेरूनच अ, बोलवून त्यांच्याकडूनच करून घ्यायचं. पण अ, ठीक आहे, अभिषेकला स्वतःला करायचं होतं. पण असंच आम्ही डेकोरेशन चूज केलं की जे एका दिवसातच होईल, खूप काही त्याला असं होणार नाही. असं किती जरी म्हटलं तरी एका दिवसात होत नाही. जोपर्यंत गणपती बाप्पा येऊन बसत नाही तोपर्यंत काही ना काही आपण करतच असतो. त्यानंतर साफसफाई जी आहे ती मॅन्डेटरी आहे. आता तुम्हाला मी डिफरन्स सांगते हा. अ, माझ्या माहेरी पाच दिवसाचा गणपती असतो आणि खूप म्हणजे माझ्या जन्माच्या आधीपासून असतो, म्हणजे आहे भरपूर वर्षांपासून आहे. आणि माझ्या सासरी दहा दिवसांचा असतो, म्हणजे अनंत चतुर्दशीला विसर्जन असतं. आणि यावर्षी मला वाटतं आहे काहीतरी eighty fifth or eighty sixth year असेल, अ, इतकं मला माहिती नाही. तर एवढ्या वर्षापासून. आणि डिफरन्स मला तुम्हाला सांगायचं की माझ्या माहेरी असं असतं ना की म्हणजे एक अ, शास्त्र शास्त्रोक्त पद्धतीनं सगळं केलं जातं. एक्स्ट्रा त्यामध्ये कोणी काय बुद्धी लावत नाही की हे असं असलं पाहिजे किंवा ते तसं असलं पाहिजे. जे काही शास्त्रानुसार आहे त्या हिशोबाने सगळं अ, होतं. बट इकडे शास्त्रानुसार तर होतंच, नो डाऊट, बट खूप एक्स्ट्रा गोष्टी पण होतात. जसं की यांच्याकडे असा नियम आहे अ, की जे दहा दिवस गणपतीचे घरातून कोणी अ, म्हणजे घरातून बाहेर नाही जायचं नाही, घराला लॉक नाही लावायचं, अ, म्हणजे घर बंद नाही झालं पाहिजे, अ, दरवाजा नाही लावला पाहिजे. तर माझ्याकडे जेव्हा गणपती होता, अकिरा झाली त्यानंतर एक दोन वर्ष, तर त्यावेळी गणपतीसमोरून अ, चांदीचं काही वस्तू वगैरे पण हरवलेल्या आहेत. अ, तर प्रत्येक वेळी कसं पूर्वी असं चालायचं, पूर्वी कोणी गणपतीसमोरून किंवा देवासमोरून चोरी वगैरे असं करायचं नाही. पण आता लोकांना काही कशाची लाजच राहिलेली नाही, ते देवाच्या अंगावरचे दागिनेसुद्धा घेऊन जातात. तर या सगळ्या गोष्टी. त्यानंतर मग आम्ही असं ठरवलं की आता दरवाजा लावायला सुरू करूया. त्यानंतर असं की घरातून घरात एक व्यक्ती नेहमी राहणारच, मग ती कोण राहणार, तर मी राहणार. जेव्हा अ, अकिरा एक दोन वर्षाची होती तेव्हा दोन वर्ष आम्ही बसवला होता गणपती त्यावेळेला. आणि मग ते ना मला खूप इम्पॉसिबल व्हायला लागलं. म्हणजे अ, मला तर ह्या सगळ्या गोष्टी माहितीच नाहीत, कारण आमच्याकडे अ, माझ्या मम्मीकडे सांगलीमध्ये जेव्हा गणपती असतो तर आम्ही गणपती आणतो सकाळी, मस्त मोदक वगैरे सगळं जेवण वगैरे सगळं व्यवस्थित होणार.
आणि संध्याकाळी आपला जो मोठा गणपती आहे गणपती पेठेतला, त्याच्या दर्शनाला सगळ्यांनी जायचं, म्हणजे घराला लॉक लावून वगैरे जायचं. तर हे असं व्हायचं. तर हे एक मोठा फरक मला आत्ता आठवतोय, तो मी सांगितला. पण खूप डिफरन्स होता सुरुवातीला. आता कसं झालं आहे, आता आहे माझ्याकडे गणपती, पण आता इम्पॉसिबल आहे की मी सारखं घरी बसणं, कारण मा माझे फ्रेंड्स आहेत, मला त्यांच्या घरी जायचं असतं, मला सगळीकडे म्हणजे गौरीला म्हणा आपण एकमेकांच्या घरी जातो. तर सुरुवातीला तेव्हा कसं ठीक होतं, माझ्या काही एवढ्या कोणाच्या ओळखी नव्हत्या, पण आता इथे मला सगळीकडे जावं लागतं. सो मी हे काही फॉलो नाही करत, पण जे करते ते भक्तीनी मनापासून करते. तुम्हाला आता या पुढच्या आठ नऊ दिवसांमध्ये जे काही मी व्लॉग शूट करेन ते तुमच्यासोबत शेअर करेनच. तर गणपती असल्यामुळे सांगायचा उद्देश हा होता या सगळ्यामध्ये की तयारी एवढी असते ना की हे साफ करा, ते साफ करा. आणि हा बेड आणल्यानंतर अकिरा वीरूचं खूप असं चाललं होतं की मम्मा आमची रूम, आमची रूम, आमची रूम. म्हटलं चला तुमची रूम ना, तर मग ही ॲटलिस्ट त्या निमित्तानं स्वच्छ तरी ठेवतील. मग त्यांच्यासाठी त्यांना पाहिजे तशी बेडशीट आणि ते कर्टन्स आणले. पण यांच्या डिमांड्स वाढतच आहेत, त्यांना काहीतरी भिंतीवर स्पायडरमॅन पाहिजे, युनिकॉर्न पाहिजे, रात्री झोपायचं आहे. तर आता ते बघू कसं कसं होतं आहे ते. पण दिसताना तर ते छान दिसतंय, मॅच पण होतं आहे. त्याच हिशोबाने हे दोन म्हणजे कर्टन आणि ही बेडशीट जी होती ती आज त्याच हिशोबाने मी मागवलेली होती. आणखी एक लहान मुलांचीच मागवली आहे. ही मला वाटतं ही कुठली आहे मला माहिती नाही, ती पाव पेट्रोलची आहे. तर बघूया कसं होतं आहे ते. अख्खा दिवस माझा गेले दोन दिवस क्लिनिंगमध्येच जातो आहे. किचनची सगळी क्लिनिंग झाली होती, सगळी म्हणजे कसं भांडी वगैरे जी डीप आपण रोजच्या रोज म्हणजे नेहमी नाही यूज करत अशी ती सगळी घासून पुसून सगळं व्यवस्थित झालं होतं. पण हे मी लास्ट ठेवलेलं होतं, कारण मला असं वाटलं होतं की रविवारी कदाचित नॉनव्हेज बनेल घरामध्ये आणि त्यानंतर मग हे सगळं मी साफ करेन. पण असं झालंच नाही, आम्ही बाहेर गेलो, मुलांनी खाल्लं नॉनव्हेज, अभिषेकनी नाही खाल्लं, मी पण नाही खाल्लं. तर कारण आता माझा नववा गुरुवार झालेला आहे आणि तुम्हाला माहिती आहे दहावा गुरुवार हा जो पुढचा आहे गणपतीच्या दुसऱ्या दिवशीचा तो येतो आहे आणि अकरावा गुरुवार जो आहे तो माझ्या बड्डे दिवशी येतो आहे. आणि मला एवढं छान वाटतं की माझ्या बड्डे दिवशी स्वामींचं जे मी अकरा गुरुवारचं व्रत केलं त्याचं उद्यापन करायची म्हणजे अशी एक वेळ आली, मधलं एक दोन गुरुवार चुकल्यामुळे ती तशी एक वेळ आली. इतकं मला छान वाटतं त्याचं माहिती आहे, खूप मस्त. मग आज आता हे सगळं क्लीन करून घेतलं वरती चढून वगैरे. अभिषेक आणि मुलांनी पण खरंच मला हेल्प केली, म्हणजे नाही असं नाही केली, म्हणजे जे केलं ते केलं, खरंच खूप हेल्प केली दोघांनी पण, म्हणजे अकिरा वीरू आणि अभिषेकनी पण. अभिषेकची मम्मी आली आहे, आजी आली आहे. यावर्षी अभिषेकची मम्मी पण थोडंसं लवकर आली आणि हेल्प पण त्यां त्यांनी पण बरीच हेल्प केली. मी सगळ्या गोष्टी तुमच्यासोबत बऱ्यापैकी शेअर करते, त्यामुळे हे सांगायलाच पाहिजे की येस, ह्या वेळेला त्यांनी बरीच हेल्प केली. आल्यापासून कंटिन्युअस काही ना काही काही ना काही करतातच आहेत त्या. अशा काही म्हणजे मला असं काही नाही होत आहे की मीच सांगितलं त्यांना की तुम्ही बाबा थोडं बसा आता, असं आहे. तर चांगल्याला चांगलं, जिथं चुकतंय वाईट आहे तिथे वाईट असं म्हणायचा आपला स्वभाव ठेवायचा, म्हणजे आपल्या पण डोक्याला ताप होत नाही.
एकच गोष्ट धरून चालली ना मग ते चुकीचं होतं. डोक्यामध्ये मला अभिषेकनी सांगितलं आहे आणि मी ते फॉलो पण करते की कुठल्याही व्यक्तीबद्दल काल ती कशी होती याचा विचार नाही करायचा, आत्ता तिच्याशी बोलताना ब्लँक ठेवायचं डोकं, जेणेकरून मग ती आत्ता कशी बोलते त्यावरूनच आपण रिॲक्ट करतो त्या सिच्युएशनला आणि त्यामुळे आपली चूक कधी दिसत नाही. त्यामुळे मग मी तेच ठरवलं आहे की कालचं जे असेल ते असेल, आत्ता डोकं ब्लँक ठेवायचं आणि वागायचं. मग जर आत्ता डोकं ब्लँक ठेवून आपण वागलो ना तर समोरची व्यक्ती जर काय असे काहीतरी वेगळं करत असेल तर ते आपली चूक दिसत नाही, कारण आपल्याकडे एक रिझन असतं की यांनी असं केलं म्हणून मी हे बोलले. तर ही आयडिया बघा तुम्हाला जमते आहे का करून, वेळ लागेल पण ठीक आहे, करून बघा. तर हे राहिलं होतं माझं आणि किती धूळ आहे, मला असं वाटलं की का मी एवढा मोठा फ्रीज घेतला. माझ्या मम्मीचा फ्रीज छोटा आहे, म्हणजे आपल्यापेक्षा छोटा आहे, आपण इझी तिकडे वस्तू ठेवू शकतो, क्लीन करू शकतो. पण याचं कसं होतं, वरती जाऊन प्रत्येक वेळी ते क्लीन करणं होतच नाही. सोबत त्याच्यावरती मी ह्या ओव्हन ठेवलेला आहे. हा ओव्हन जो आहे तो आता मला असं वाटतं ना मी विकून टाकेन म्हणजे, किंवा कोणाला तरी देऊन तरी टाकेन, कारण त्याचा काही उपयोग होत नाही आहे. मी जे काय बनवते ते सगळं एअर फ्रायरमध्ये बनवते. आणि हा ब्लॉग ना थोडासा तुम्हाला असा वाटेल की थोडासा इधर उधर म्हणजे इकडे तिकडे होतो ना, फ्लोमध्ये नाही वाटणार. याचं कारण हे की दोन दिवसाचं मी शूट केलं आहे. प्लस दुसरी गोष्ट ही की एक गॅप पडला ना हे होतंच, म्हणजे एक पंधरा वीस दिवसांचा गॅप आला की हा प्रॉब्लेम हा येतोच. जे ब्लॉगिंग करतात त्यांना चांगलं माहिती आहे, आपल्याला ती लिंक बसायला थोडासा वेळ जातो. तर असं आहे. तर हे सगळं मी आता करून घेते पट फटाफट आणि त्यानंतर तुमच्याशी ना कॅमेरासमोर येऊन बोलते. तुमच्यासमोर येऊन बोलतेच, पण बघा ही घराची सध्या अवस्था आहे, लिव्हिंग रूमची ही अवस्था आहे. म्हणजे बघा काय असेल अजून. हा बघा झोपलेला आहे असा. डेकोरेशन जे आहे ते अजून कंप्लीट नाही झालेलं आहे, थोडंफार बाकी आहे. जसं की मी तुम्हाला म्हटलं लास्ट हे करायचं, पोरं आतमध्ये खेळतात. तर चला बोलते मी तुमच्याशी कॅमेरासमोर.
व्हेरी हेक्टिक डे, खूप जास्त हेक्टिक दिवस होता माझ्यासाठी. माझे डोळे बघा, माझी झोप जी आहे ती झालेली नाही आहे. या आतमध्ये आणि दरवाजा बंद कर, बंद कर. झोप माझी झालेली नाही आहे, डोळ्याखाली दिसत असेल तुम्हाला. काल रात्री जवळजवळ आम्ही दोन अडीच तीनपर्यंत फक्त टाईमपास करत होतो, काही नाही, फक्त टाईमपास, इकडचं तिकडचं गप्पा. आणि त्यानंतर सकाळी पण लवकरच उठले मी साडेसात पावणे आठच्या दरम्यान. आणि त्यानंतर काही ना काही काही ना काही काही ना काही सुरूच आहे दिवसभर. आत्ता मी व्हॉइस ओव्हर दिला आहे आणि आता मी तुमच्यासोबत, मी तुम्हाला याच्या आधी जे तुम्ही बघितलं ना मी तुमच्याशी कॅमेरासमोर येऊन बोलते, तर कॅमेरासमोर येऊन बोलायचं मला माहिती होतं, बट मी आत्ता बोलेन की कधी बोलेन मला माहिती नव्हतं. तर ते जे मी तुम्हाला बोलले होते ते दुपारी बोलले होते दोन वाजता. आता संध्याकाळी साडेसहा वाजता मी तुमच्याशी इकडे येऊन बोलते आहे. पूर्ण माझं एडिटिंग झालेलं आहे, व्हॉइस ओव्हर देऊन झालेलं आहे, फक्त हे थोडंसं तिथे ॲड करायचं आहे अँड that's it. Vlog जो आहे तो रेडी टू गो. आठ वाजता तुम्ही हा व्लॉग बघाल आजच सेम डेला.
अजून भरपूर काम आहेत. भरपूर कामं म्हणजे आता मला जायचं आहे बाहेर, उद्याचं नैवेद्याचं वगैरे सगळं, भाजी वगैरे सगळी आणायची आहे. त्यानंतर पूजेच्या सगळ्या वस्तू, जे काही गोष्टी आहेत छोट्या मोठ्या, ते सगळं आणायचं आहे. प्लस गणपती बाप्पा जो आहे तो आम्ही इथे नाही बुक केला आहे, आम्ही बुक केला आहे चेंबूरला. तर चेंबूरवरनं तो इकडे घेऊन यायचा, त्यासाठी तर मुलं आणि अभिषेक जाईल, मी तर नाही जाणार. आणि तर असं आहे, म्हणजे बघू आता कसं सगळं मी तुमच्यासोबत शेअर करेन. जेव्हा एक दिवसाआड व्लॉग येतो त्यावेळी मी असं ठरवलेलं आहे की एक दिवस तो आराम करायचा आणि एक दिवस आधी शूट करायचं. बट आता गणपतीचे दिवस आहेत, सो जे स्पेशल मला वाटेल तुमच्यासोबत शेअर करायचं ते मी तुमच्यासोबत शेअर करेन, शूट करून ठेवेन. जितकं मला शूट करता येईल तितकं सगळं मी शूट करून ठेवण्याचा प्रयत्न करेन. तर येस, हा आता आजचा व्लॉग कसा वाटला तुम्हाला नक्की सांगा. थोडंसं जसं की मी म्हटलं आहे या व्हिडिओमध्ये की थोडंसं असं इकडे तिकडे होतं उन्नीस बीस, कारण तो एक फ्लो असतो राईट, की हे झालं की हे झालं की हे झालं की हे, तो तो कुठेतरी ब्रेक होतो पंधरा वीस दिवसाच्या गॅपनी. पंधरा दिवसांचाच गॅप होता. खूप पुश करावं लागतं आहे स्वतःला शूट करण्यासाठी, खूप जास्त. असं नाही की घेतला कॅमेरा आणि सुरू केलं, स्वतःच्या मनाची तयारी करा, मग करायचं आहे करायचं आहे करायचं आहे करायचं आहे म्हणा, खूप जास्त. आणि मी आणखी एक गोष्ट आजच्या ब्लॉग मिनी ब्लॉगमध्ये बोलली आहे, जी सगळ्यांनी ऐकली असेलच असं नाही, कारण जे आपले लाँग व्हिडिओज जे बघतात ते शक्यतो मिनी ब्लॉग्स बघत नाहीत, हा माझा एक्सपिरियन्स आहे. तर मी असं सांगितलं ना की मी मिनी ब्लॉगला ना माझ्या व्हॉइसवर देत होते आणि बराच वेळ मी ट्राय करत होते, एका पाठोपाठ एक सगळे येत होते. अभिषेकची आई आली, अभिषेक आला, हे लोक आले, आजी आली, एका पाठोपाठ एक. म्हणजे मला असं वाटलं की ह्याच ठिकाणी जर अभिषेक त्याच्या मीटिंगसाठी किंवा त्याचं काही रेकॉर्डिंग करण्यासाठी बसला असता तर मी तर कोणालाच तिकडे पाठवून दिलं नसतं किंवा कोणी आलंच नसतं तिकडे, गेलंच नसतं. मग माझं काहीतरी चालू आहे, जरा थांबा ना बाबांनो, का असं करताय, माझं डोकंच सटकलेलं. तरीसुद्धा मी कसं कसं आपला व्हॉइस ओव्हर दिला. तू काय एवढं बघते? मी जे मी जे बोलते एवढं कौतुकाने असे हसू आणून माझ्याकडे काय बघते? सांग सांग सांग.
अरे तू हे सांगितलं हो ते गणपती तसंच
गण
अरे तू हे सांगितलं गणपती येणार आहे, हे येणार आहे, ते येणार आहे, मग मला झालं.
हम्म. गणपतीला हे येणार आहे ते येणार आहे. आणि कसा मार खाल्ला आता. कुठे बसली? कुठे कानाखाली बसली? कुठे मार खाल्लास आता? कुठे लागलं?
इकडे इकडे
कुठे लागलं? कुठे नाही, कुठे लागलं आठव?
पायावर इकडे.
तुला विसरलं वीरू तू लगेच. मी कुठे आत्ता मारलं? तू झोपलेलास, टीव्हीचा आवाज वाढवलास म्हणून मी तुला मारलं.
हा
कुठे मारलं आत्ता? हट्टकन.
इकडे. कधी?
तू बाहेर होती तेव्हा विसरला आपण. किती छान, लहान मुलांचं बरं असं. मी इथं व्हॉइस ओव्हर देते, मी सांगितलं आवाज नाही, आवाज नाही, आवाज नाही, आवाज नाही अजिबात. आणि दोन वेळा अभिषेकची मम्मी आली, तिथं लिंक तुटते आणि मग टी व्हीचा आवाज वाढवला आहे. मला असलं डोकं सटाक फटकन. मला ॲक्च्युली एवढ्या जोरात मारायचं नव्हतं, पण ते रागाच्या तावात बसला जोरात. तर येस, मी काहीतरी बोलत होते आणि आता मी विसरले, तर जाऊ दे, आता मी करते आता ह्या व्लॉगचा एंड, कारण हा मला अपलोड पण करायचा आहे आणि मला भरपूर कामं पण आहेत. कधी झोपणार आज काय काय माहिती. मी ना मी विचार करते आजचा व्लॉग ना इथून पुढे सुरू करेन आणि प्रॉपर शूट करेन आणि तो तुमच्यासोबत आणण्याचा प्रयत्न करेन. बघू कसं होतंय. Let's see. पुन्हा भेटते नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye, take care, thanks for watching.
Bye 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 bye. Thanks for watching.